शाळांचा सुळसुळाट झाला. बेकायदा शाळांवर आळा बसावा यासाठी दिव्यातील मेस्टा संघटनेने पुढाकार घेऊन दिव्यात सुरू असलेल्या 40 बेकायदा शाळांबाबत शिक्षण विभागाला पुराव्यासहित तक्रार केली. पालिका प्रशासनाकडून या बेकायदेशीर सुरू असलेल्या शाळांवर 188 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता, तर काही शाळांना टाळे ठोकले होते. मात्र कारवाईनंतर देखील भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या मदतीने या शाळा सुरूच असल्याचा आरोप मेस्टा संघटनेकडून करण्यात आला आहे. त्यामुळे पालिका प्रशासन व संबंधित विभागाने लवकरात लवकर या शाळा बंद करून भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी संघटनेने केली आहे. या शाळा बंद होत नाही तोपर्यंत आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा देखील संघटनेकडून देण्यात आला आहे.
सर्वात प्रथम धन्यवाद आपल्या triratna news आणि दिवा न्यूजचे की आपण एवढ्या लांबून इथपर्यंत आलात आणि आमच्या व्यथा आपण सर्वांनी समजून घेतल्यात. मी डॉक्टर संजयराव तायडे पाटील, संस्थापक अध्यक्ष, Maharashtra English School Trustees Association MESTA. गेल्या 10 वर्षापासून आम्ही इंग्रजी शाळांच्या समस्यांसंदर्भामध्ये वारंवार निवेदनं महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्हा परिषदला देतो, डेप्युटी डायरेक्टरांपर्यंत देतो, डायरेक्टर ऑफिसपर्यंत देतो, आयुक्तांना देतो, मंत्रालयामध्ये देतो. अनेक वेळा वारंवार आमच्या संदर्भामध्ये आमचे प्रश्न अनेक मंत्र्यांनी, अनेक आमदारांनी अधिवेशनामध्ये घेतले. हा प्रश्न जो आहे आजचा जो आम्ही घेऊन आलेलो आहे तो आहे अनधिकृत शाळांच्या संदर्भात. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनधिकृत शाळांचं पेव फुटलेलं आहे. कोणीही उठतं आणि 2-4 भाड्याच्या खोल्या घेतल्या की शाळा सुरू करतं. कुठल्याही प्रकारचा दर्जा त्या शाळेला नसतो. कुठलं तरी ॲप्लिकेशन दाखवतात, कुठला तरी कागद दाखवतात, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं कंट्रोल शिक्षण खात्याचं नाही आहे. आणि त्यातल्या त्या ठाणे जिल्ह्यामध्ये दिवा असेल, कळवा असेल, मुंब्रा असेल या भागामध्ये तर 67 शाळा असं आहे मी ऐकलं की त्या अनधिकृत आहेत. या अनधिकृत शाळांवर कारवाई करावी म्हणून गेल्या 5 वर्षापासून आम्ही सातत्यानं मागणी करत आहोत. कालच्या अधिवेशनामध्ये देखील याविषयी प्रश्न उपस्थित केले गेले, या मागच्या अधिवेशनातही केले गेले. या अगोदरही अनेक शिक्षण अधिकारी बदलून गेले, त्यांच्याकडे आम्ही हे प्रश्न मांडले, परंतु काय कोणास ठाऊक की यांच्यावर कारवाई केल्या जात नाही. यांच्यावरती कुठलाही प्रकारचा म्हणजे शासनाने कायद्यानुसार RTE 2019 9च्या कायद्यानुसार अनधिकृत शाळांवरती रोज 10,000 रुपये दंड आणि 1 लाख रुपयाचं त्यांना जुर्माना भरण्याचे आदेश आहेत. अगदी कायद्यात तरतूद आहे. असं असताना देखील या शाळांना अभय दिला जातं. याच्या पाठीमागं कोण आहे याचा शोध लावणं गरजेचं आहे आणि जो कोणी याला पाठीशी घालत असेल या गोष्टींना त्याच्यावर कडक कारवाई होणं शासनाकडनं अपेक्षित आहे. या शाळा त्वरित बंद झाल्या पाहिजे.
त्याचं कारण असं आहे की आमच्या अधिकृत शाळा आहेत, आम्हाला मोठा अडचण आहे असंही नाही, परंतु त्या अनधिकृत शाळामध्ये शिकताना ज्या विद्यार्थ्यांना उद्या TC मिळणार नाही, उद्या त्यांचं कुठेही ऑनलाईन ते विद्यार्थी शिकतायत का दिसणार नाहीत, यांना UDISE number नाही, यांच्या शाळा ज्या आहेत त्या कुठल्याही पटलावर नाही आहे किंवा कुठल्याही ऑनलाईन स्कूल पोर्टलवरती या शाळा नसल्यामुळं विद्यार्थ्यांचं शिक्षण हे कुठेही अधोरेखित होत नाही. म्हणून या शाळेमध्ये शिकणारे सर्व विद्यार्थी हे शाळाबाह्य दिसतात आणि म्हणून विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान तर आहेच आहे, पण त्याचबरोबर पालकांची देखील यामध्ये हॅरॅसमेंट आहे. काबाड कष्ट करून 10,000 रुपये जमा करून ही मंडळी त्या शाळांना फी म्हणून देतात आणि ती अनधिकृत शाळा असल्यामुळे उद्या त्यांचा 10वी 12वी सारख्या बोर्डाच्या परीक्षेला ते काय म्हणून बसणार, कसे बसणार, त्यांची कुठेही नोंद नसणार आहे. म्हणून हे अतिशय मोठ्या प्रमाणातलं नुकसान आहे. त्याचबरोबर हा मोठा भ्रष्टाचार आहे असंही म्हणायला काही हरकत नाही, कारण राजरोसपणे या अनधिकृत शाळा चालू आहेत आणि राजरोसपणे अधिकारी त्यांना पाठीशी घालत आहेत. आता हे किती दिवस सहन करायचं? खरं तर पालकांनी देखील आमच्यासोबत येऊन या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे. आम्ही अधिकृतपणे शाळा चालवतो आणि ते अनधिकृतपणे शाळा चालवतात. अधिकृतपणे चालवणाऱ्या शाळांना अनेक निर्बंध लावले जातात, परंतु अनधिकृतपणे चालवणाऱ्या शाळांना कुठल्याही प्रकारचा निर्बंध नाही आहे, कुठल्याही प्रकारचं त्यांना RTEची मान्यता नाही आहे, कुठल्याही प्रकारचे RTEचे विद्यार्थी त्यांना घेण्याची सक्ती नाही आहे, कारण RTEच्या पोर्टलवर त्यांचं नावच नाही आहे. मग अशा पद्धतीने या अनधिकृत शाळा चालत असेल, त्याच्यात विद्यार्थ्यांचं नुकसान, त्यात पालकांचे हॅरॅसमेंट आणि अशा पद्धतीने शाळा चालू जर असेल तर निश्चितपणाने याच्यावर कारवाई झाली पाहिजे. भविष्यामध्ये Maharashtra English School Trustees Association मेस्टाच्या वतीनं अति तीव्र लढा या राज्यभरामध्ये आम्ही उभं करणार आहोत आणि त्याचं एक तसं निवेदन घेऊन उद्या आम्ही शिक्षण मंत्र्याकडे जाणार आहोत.